रामकृष्ण हरी. बाबा, तुम्ही गेल्या 4 ते 5 दिवसापासून वारी करतायत. तुमचा अनुभव काय आहे? तुम्हाला वारीमध्ये कसं वाटतंय?
आनंददायक, आल्हाददायक, कोणताच त्रास नाही.
आणि झोप कशी लागते वारीमध्ये?
एकदम आरामाची झोप लागते.
एकदम व्यवस्थित लागते.
बरं, अशी झोप तुम्हाला घरी येते का?
नाही, येतच नाही.
संसाराच्या चिंतामध्ये झोप लागत नाही.
काय?
इथे कोणती
काय बोलले बाबा?
संसाराच्या चिंतेत झोप लागत नाही म्हणे.
संसाराच्या चिंतामध्ये घरी झोप लागत नाही, तर भारी झोप लागते आहे.
देवाचे नामस्मरण होतं.
बरोबर बरोबर.
देवाचे नामस्मरण होतं इथे.
हो.
घराची आठवण येत नाही.
आठवण सुद्धा
हा, अगदी खरं आहे बाबा. रामकृष्ण हरी. जय हरी.
घराची आठवण नाही कोणाला.
रामकृष्ण महाराज.
काय म्हणता कृष्ण महाराज? आपल्या भानुदास महाराजांची दिंडी व्यवस्थित आहे ना?
एकदम छान.
अध्यक्ष उपाध्यक्ष व्यवस्थित आहे ना?
एकदम छान.
चहा पाणी वगैरे?
खूप सुंदर व्यवस्था आहे महाराज.
वांग्यानी भाजी आहे आज. बट्टी, डाळ बट्टी आहे.
हात दाखवा इकडे.
इकडे पहा, इकडे.
किती सुंदर नियोजन आहे आज.
रामकृष्ण.
आजचे सुंदर नियोजन.
महेंद्र दादा, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
तुम्ही गेल्या 4 ते 5 दिवसापासून वारी करतायत.
4-5 वर्षापासून नाही हो.
तुमचा वारीचा अनुभव थोडक्यात इथं व्यक्त करा.
आमचा वारीचा अनुभव असा आहे, आम्ही 11 वर्षापासून दिंडी सेवेसाठी गाडी देतो. ही आमची गाडी स्वयंपाकासाठी. दरवर्षी आमचं सर्व वारकऱ्यांना सेवा म्हणून दिंडीत गाडीचं आम्ही हे करतो आणि हे वैभव पाहण्यासाठी येतो.
वा.
आम्ही या वैभवासाठी घरून वारी निघण्याच्या 2 दिवस अगोदर निघून आम्ही या वारकऱ्यांच्या सेवेसाठी स्वयंपाकाची गाडी आणतो स्वयंपाकासाठी. हे आमचे आचारी, आचारी त्यांचे मनोगत व्यक्त करतील.
वा. बोला बाबा, दोन शब्द.
मी भिका कृष्णा पाटील, खेडी मोकरी व भानुदास महाराज यांच्या दिंडीमध्ये आम्ही असं विशिष्ट संत मंडळीला भोजन करून खाऊ घालण्याचा प्रयत्न आम्ही 100% करतो.
वा.
आमचा दरवर्षी 11 वर्षापासून हाच उपक्रम चालू आहे. मी शनी मांडळचा थानसिंग कृष्ण राजपूत यांचा चिरंजीव महेंद्र. आम्ही 11 वर्षापासून भानुदास महाराज यांच्यासोबत त्यांच्या दिंडीत सहकार्य, फक्त आणि फक्त सहकार्य करतोय.
वा.
हे आमचे दुसरे आचारी
तुमचं नाव दादा?
तुमचं नाव?
पवन कैलास राजपूत, गाव रुपरीखेडा, चोपडा तालुका.
वा.
काय वाटतं?
वारीविषयी तुमचा अनुभव काही दोन शब्द.
आम्हाला लय छान वाटतंय की आपल्या दिंडीमध्ये सहकार्य भावपूर्णपणे लोक करताय आणि लोकांना बी चांगलं वाटतंय इकडे आपल्याला.
अजय थांबा.
आणि आम्ही स्वयंपाकी म्हणून लोकांचं नियोजन.
माझे पहिले वर्ष.
माझ्या पहिलं वर्ष असून म्हणून मी एक याच्यामध्ये आला आहे दिंडीमध्ये, सगळे लोकांच्या कार्यक्रमात भाग घेतोय मी.
वा.
ये ये दिंड्या पाणी टँकरवाले 11 वर्षापासून पांडू पांडू दादा.
रामकृष्ण हरी दादा.
रामकृष्ण माऊली. मी यांचा चिरंजीव.
तुमचा वारीचा अनुभव व्यक्त करा.
11 वर्षापासून दिंडीमध्ये पाणी टँकरची सेवा करतोय. तर या वर्षी पण खूप आनंद वाटतोय सेवा करताना. चला.
सेवा ही आनंद आहे. बोला. रामकृष्ण हरी महाराज. रामकृष्ण हरी आजीबाई. कोणी इच्छुक आहे का बोलायला? वारीविषयी तुमचा अनुभव कोणी सांगताय का तुम्हाला?
मामीला विचार, मामी बोलते.
थांबा थांबा थांबा. बोला आजी.
आमचा पहिला वर्ष आहे, आम्हाला खूप आनंद वाटतोय की असं कायमच दिंडीमध्ये यावा.
कायम यावा असं.
कायमच यावा.
वा, अजून?
आणि आम्हाला असं नवीन नवीन पदार्थ, बट्टी, पापडी, खीर, बटाट्याची भाजी, पोळी असं खायला मिळतं. खूप आनंद वाटतोय आम्हाला.
वा वा.
लोकांना खाऊ घालण्यामध्ये आम्हाला फारच आनंद वाटतो.
क्या बात आहे.
हा, बोला.
मामी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. आमचं पहिलं वर्ष आहे, आम्हाला खूप खूप आनंद होत आहे. आम्हाला दिंड्या बघायला भेटत आहे, आनंद खूप, स्वयंपाक करायला मदत होते आणि खूप छान वाटत आहे.
भानू महाराजांची.
भानू महाराजांसाठी आम्हाला सेवेसाठी आणलाय ना, आम्हाला खूप छान छान वाटत आहे आम्हाला.
वा वा, धन्यवाद. रामकृष्ण हरी.
बोला बोला, आपल्याला बोलताय.
दोन शब्द. नाही, काहीच नाही. कसं वाटतंय आजी?
चांगलं वाटतंय.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
हा, कसं वाटतंय वांगी त्यांना?
आनंद वाटते.
वा वा, आनंद वारी. मावशी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
हे मावशी, चष्मा आला.
राम.